Pocket dot com.
नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे चोरी संदर्भातली. अंदरसुल येथील नागेश्वर मंदिराच्या दानपेटीवर चोरट्यांचा डल्ला, चोरीची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. येवला तालुक्यातील अंदरसुल येथील नागेश्वर मंदिरातील दानपेटीवर चोरट्यांनी डल्ला मारला. अंदाजे चार ते पाच हजाराची रोकड लंपास केल्याची घटना घडली असून तीन चोरटे सीसीटीव्हीमध्ये कैद झाले असून गुरुपौर्णिमेनिमित्त भाविकांनी या दानपेटीत दान टाकले होते. तीच संधी साधत चोरट्यांनी दानपेटी फोडली. तीन ते चोर तीन ते चार चोरटे असल्याचे सीसीटीव्हीमध्ये कॅमेऱ्यात कैद झाले असून याबाबत येवला पोलीस अधिक तपास करीत आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin thirteen news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.